अरे तो दिसशील का? तो बघ दिसत नाही. तो दिसत नाही. आता मी काय बोलू तुला? एक श्रणवीच्या नावात, एक श्रुतीच्या नावात. ज्यादा तुम्ही तोंडाला काय लावला? Cream, him cream, him cream.
But it feels right with you. I'm heavy breathing. Feels like I'm lucid dreaming. I'm not usually the type to rush into the night. This time I can't be speeding. I'm taking it slow, but I just want more. I'm taking.
स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मागच्या वर्षी आपण जसा देखावा केलता, SELFY POINT केलता, तसाच यावर्षी पण करायचा आहे. तर जो मागच्या वर्षी केलता तो थोडासा खराब झाला आहे, तर त्याचा थोडासा आम्ही अपग्रेड करू. आता त्याला नवीन कपडा लावू. मागच्या वर्षी लावलेला तो आता त्याच्यावरती दुसरा कपडा लावू. तर तुम्हाला आता तो सर्व दाखवतो, तर या कंटिन्यू राहा. तो मागं आमचा गुलाबजाम, इकडे एक गुलाबजाम, इकडे एक गुलाबजाम, मी गणपती बघा.
Bye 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 bye.
ही मागच्या वर्षाची साडी तुम्ही बघू शकता. आणि यो कपडा येतो आपण त्या प्लाउडवर लावणार आहोत. आणि हा बघा प्लाउड तो किती खराब झालेला आहे, त्यामुळे यो आपण डिसिजन केला तर प्लाउड बदलवायचा. आणि आता तो जो कपडा आहे तो प्रॉपरली आपण आता या प्लाउडवर लावून घेऊ. तो बघा सूरज काय करतोय. दुसरा प्लाउडवर दुसरा कपडा पण लावून घेऊ. बहुतेक लावून झाला आता सगळा.
बघू पहिला हात कसा सुकतोय तो.
जाड काम आहे आपला. एका काम झालं तर बरं होईल.
Deepak Mhatre, रावळे राठोडे.
आता ऋषीकडे दिलाय तो बघा. पाटील, गावचे पाटील. पाटील माझ्या काय बघतो? पाटील लाईन देतो काय? अशा प्रकारे आपला पडदे लावून झालेले आहेत. पाटलांना फोन सूरजने उचललेला आहे त्या कलर लावाचा ब्रश, आणि सूरज लावतोय ब्रशमध्ये शेवटचा हात झाला बहुतेक. आता आता हे आता यो सुकट ठेवायची ना रे. आता यो आम्ही आता सुकट ठेवू ना, उद्या सोजवल घेऊन जाईल पेंटिंगसाठी. तर आता कामाला चाललेलो शुभम आणि मी. तर मधीनच शेड भेटले आमचे बॅनर लावताना.
दाखवतो 2 मिनिटं थांबा. आता मी बॅनर लावायला आलो चिंचवणवरून. बघा, आमच्या सार्थक दादा पण बॅनर लावला. तेव्हा 2 मिनिटांत दाखवतो तुम्हाला. बघा, आपल्या महालक्ष्मी आईच्या मंदिरातला बॅनर लावलाय. कसा वाटतं बॅनर?
3 days later.
तर आता आम्ही सर्व आलो AC पाईपलाईनमध्ये. आपला प्लाऊड आहे तो पेंटिंग करायसाठी दिलता. आज परिपूर्ण आपला देखाव्याचं काम करून घ्यायला लागेल. उद्या घटस्थापना आहे. तर चला, तो प्लाऊड घेऊन येऊ आणि आज पूर्ण आपला सर्व देखाव्याचं काम पूर्ण करून घेऊ. आता आम्ही प्लाऊड जवळ आहो. आता तुम्हाला सांगतो, एवढा भारी पेंटिंग केले ना, आमचे डोळे येते दिपळे, डोळे दिपळे हे असे एवढे सुंदर पेंटिंग बघून. तर पहा पेंटिंग, हे बघा पेंटिंग, श्री महालक्ष्मी देवस्थान क्षेत्र चिंचवण. आमचे डोळे दिपणार नाही मग काय होतील? काय ती पेंटिंग, वा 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 वा, अतिशय सुंदर. बाबा बाबा बाबा, एकच नंबर. तर आता आम्ही जांभलीच्या पर्यंत आणले पेंटिंग. कोण आहे? वेदांत आहे, गणू आहे, सार्थू आहे आणि संस्कार आहे आणि स्वतः Deepak Mhatre. पेंटिंग मला लय आवडली, माझं म्हणजे यारा झाले मी हल्ली. तर चला, तुम्हाला दाखवासाठी आता आम्ही चाललो परत. चला, आता घरी नेऊ. आम्ही सर्व देखावाचा आता मूल प्लाउड येतो आम्ही इथं आणलेला आहे. तर आता हा मुखवटा आहे ना, हा मुखवटा तुम्हाला पहिल्यांदा दाखवतोय. तो शिवकडचा आपला प्रल्हाद दादा आहे, त्यांनी केले. तो मखर पण सुद्धा करतो. तर आता हा मुखवटा इथे लावायचा आहे आणि त्याची आपल्याला मूर्ती साकारायची आहे. तर आज डायरेक्ट रात्री भेटतो.
6.5 hours later.
पडला. तर आता आपला देखाव्याचा आता पूर्ण जो अपूर्ण काम राहिला आहे तो आपण करू. सूरजचा, सूरज काम काय करतो तुम्हाला दाखवता बघा. मागील वर्षाप्रमाणे सूरज घरत हे परत एकदा आपली यादी करण्यास सुपूर्त झालेले आहेत आणि परत एकदा पहिली यादी ते बनवत आहेत. पहिल्या दिवसाची यादी ते काय बनवत आहेत, तर सणी मोहन पाटील याचं नाव टाकलेलं आहे. तर माझी दुसऱ्या दिवशी दुसरी ड्युटी, 12:30 वाजता ड्युटी आहे माझी सूरजभाई. तर आता सूरजचा हा सगळा झाला का नंतर आपण देखावा करायला घेऊ. मेहनत आहे, मेहनत आहे हो. तर आता सूरजची नाव वगैरे सगळे लिहून झालेले आहेत. पप्पा पण आला आता. पप्पांनी टोप्या, आयडीचं रिपीट आणि आयडीमध्ये टाकणारा तो स्वयंसेवकाचा कार्ड तो सगळा आणलेला आहे. तर आता तुम्हाला कसा तो आहे तो सगळा दाखवतो आणि सूरजने काय काय लिहिलंय तो ते पण दाखवतो बघा. आणि सूरजने नावं सर्व लिहिलेले आहेत. तर 9 दिवस, 9 दिवस कोणाची कोणाची कुठं कुठल्या दिवशी काय काय स्वयंसेवकाची जबाबदारी असेल ती ही सर्व मुले बघतील. आणि आता सोजवल स्वयंसेवकाचे कार्ड कट करतोय. आणि हा बघा, टोपी आणि स्वयंसेवकाचा ID घालून, फक्त त्याची शिटी राहिली, शिटी ते वरती आहे. सगळा तयार आहे, तयार आहे डायरेक्ट. तो वेदांत, सार्थक, दीक्षा, हे सगळं काम चालू आहे. अजून आमचा देखावाचा पत्त्या नाही. चला, यो झाला हो, आता डायरेक्ट आता देखावायला जातो आम्ही. सुरुवात झालेली आहे. सुरुवात चुका ठोकतं पप्पा, फोम जॉईंट करते. यो मुकुट घेऊन बसले आणि आऱ्या मारते सारीला. निर्या निर्या.
मुकुट घेऊन बसलाय, खबर दाखव.
अरे तो दिसशील का? तो मग दिसत नाही. तो दिसत नाही आता, मी काय बोलू तुला. फुल ऑइल पेंटिंग ठोकून झाले, आता मुकुट लावू. मुकुट तर लावून झाले. आता हा मोठा टास्क आहे, एकदम टाइमपास होतो याच्यात. ही मागच्या वर्षी साडी आहे, फक्त आम्ही बघताव कशी लावायची ते. हां, ही बरोबर आहे एवढी ते आपली वरती येईल. अशा प्रकारे आता साडी लावण्यास सुरुवात झालेली आहे. यावर्षी कुठली आहे? नेव्ही ब्लू आहे ना का पर्पल आहे? डार्क ब्लू, तेच ना, नेव्ही ब्लू.
अरे बघा, हिने सोन्याचा
माझ्याकडे.
हे बघा, सोन्याचा घेऊन आली.
सोन्याचे दागिने घेऊन आलेली आहे आमची सारिका नानी. इकडे बघ नानी.
ए, मी नाही आणल्या.
तू घालतस?
नाही, मी नाही आणल्या.
तू नाही आलू दे, पण ते हो, पण आहेत कोणाचे?
देवीसाठी आणल्या ना. हा?
आहेत कोणाचे? हा मग.
पैसे मी नाही दिलं.
हो.
काय बोलतोस?
तर आता ही लावायला सुरुवात झालेली आहे. पप्पा फोनवर पण बोलतात आणि साडी पण नेसतात देवीच्यासाठी. झाल्यावर पुढचा दाखवतो तुम्हाला. यो गंगावन घेऊन आले श्रुती जवळशी. श्रुतीच्या गंगावनाचा मागच्या वर्षीचा आम्ही वाटोळा लावला, ती आमच्यावर पिसाळली, तरी पण तिने दिला. मोठ्या मनाची श्रुती. दिला तर दिला. किती दिले? दोन. एवढी मोठी मनाची आहे श्रुती. एक श्रणवीच्या नावात, एक श्रुतीच्या नावात. ज्यादा तुम्ही तोंडाला काय लावला?
क्रीम.
क्रीम, हिम क्रीम, हिम क्रीम.
मस्त वाटतंय. हा, बरोबर, ओके वाटतंय.
हे बस, या बस.
हा स्टापलर आहे ते. एवढं झालेलं आहे आता. आता दागिने वगैरे सगळं लावायचा कार्यक्रम चालू होईल. देवी नाही दिसत, एवढी गर्दी केली पोर आहे. हा काय साली तार आहे. आता हा किल्ला आहे तो हारवीर लावासाठी आहे सगळा. हा स्क्रू त्याचा आता काय बोलतात तो पॉईंट काढून घेतलेला आहे. आता तिथं तो गोल गोल फिरवायचा खिला आहे. स्क्रू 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 गोल गोल फिरवायचा स्क्रू लावतील, म्हणजे हार लावायला टेन्शन नाही. आणि आमची ज्वेलरी आलेली आहे, मगाशीच दाखवली तुम्हाला, सारिका ज्वेलरी, तुम्हाला माहिती असेल सारिका ज्वेलरी. हे आपलं जयंती आहे बादशाह का मी त्याचाच बांबू घेऊन आले. आता याला आपल्याला तिथं जाऊन उभा करायला लागेल. आणि हा दागिने लावायला सुरुवात झालेली आहे.
नाही, यो यो यो.
तर दागिन्यांची झोंबी झालेली आहे का बाबा? यो लावा, यो नाही तो लावा, तो नाही यो लावा, लावा तरी कुठला तरी लावा. म्हणजे आम्हाला घरून तिकडे जायला आम्ही मोकलो. पप्पांनी पहिला काय लावलाय?
खाली टाका याच्याने, याच्याने टाका.
मंगळसूत्र. हे बघा आता थांबा, मी तुम्हाला रूप दाखवतोय. वा वा, काय नथनी. ते सर्व दागिने लावलेले आहेत. पप्पा त्या खुर्चीवरून हल्लेच नाही. पप्पा ही फुल काय बोलतात तो, काय बोलतात रे त्याला, एफर्ट्स दिलेले आहेत किंवा त्यांचं काय ते बोलतात तो एका एक हा कॉन्सन्ट्रेट, फुल कॉन्सन्ट्रेट करून ते आपले काम परिपूर्ण करत होते. आणि अशा प्रकारे आपला देखावा हा पूर्ण झालेला आहे. पप्पा, ए मुलांनो बाजूला थोड्यासे, कृपया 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 कृपया. वा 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 वा. अशा प्रकारे आपला देखावा
ए, मार, मार, फ्लॅश मार.
झालेला आहे.
अरे, येड्या. तसं दाबल्यावर
धन्यवाद, आभारी आहोत. तर आता आपण आपला देखावा घेऊन श्री महालक्ष्मी मंदिरात जाऊ आणि आपला देखावा लावून आपण घरी येऊ. तर अशा प्रकारे आता आम्ही सगळेजण देखावा घेऊन देवळात चाललेलो आहोत. हे आपला जयदास पाटी घेऊन चाललाय. सूरज आणि ऋषी, वेदांत आणि सार्थक, गणेश मागं भक्कम. हा बघा आपला देखावा. तर
मुन्ना झुंड में सुअर.
संस्कारने गाजरी घेतले, याने दांड्या घेतल्या, याने बांबू घेतले आणि मी.
आता 2 मिनिटात आम्ही पोचू देवळात. गणू दमला. आता देवळात आलेलो आम्ही देखावा वगैरे घेऊन, तर त्या दिवशी बांबू वगैरे लावून ठेवलेत. तर आता तुम्हाला दाखवतो कसं ठेवलं ते. मागच्या वर्षी कशा करतोय, सगळं चालू आहे काम. हा बघतोय की वरती न्यायचे ना डायरेक्ट. चला येऊ दे वरती, जाऊ दे, जाऊ दे वरती. तुम्हाला लावल्यावर दाखवतो आता. गेल्या वर्षासारखं इथं अजून याही वर्षी डेकोरेशनचं काम चालू आहे. फुलांचं डेकोरेशन हे बघा, सगळं चालू आहे. आता यांचं व्हायला अजून 2, 2.5-3 तास लागतील. एवढा आम्ही थांबायचं नाही, आमचं आता होईल. जयदास तिथं बघा रशी बांधतंय, तात्या साऊंडचं गाणे लावतंय. आता जयदास ते वासे आहेत ते थोडी कटिंग करते, म्हणजे कसं प्रॉपर त्याची फिनिशिंग येईल. आणि आता दोन्ही बाजूची मरून कपडा लावलेला आहे, म्हणजे जास्त कडा दिसायला नको. तर खालती ती गाजरी येते लावायची आणि वरून या फुलांच्या माला येतील, मग आपण ओके होईल आपलं काम. तर ओके. याच्यावरती डायरेक्ट वाचेल ना असेल तर. तर अशा प्रकारे आता आपला देखावा पूर्ण झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता, पूर्ण तऱ्हेने आपला देखावा झालेला आहे. तर आता आम्ही निघतो आमच्या घरी जायला. उद्या परत लवकर लवकर उठायचे, कलश प्रदक्षिणा आहे. हे आपले दोन, तीन, चार आणि ते दोन सगळे दमले. आता सामान घेऊन आता घरी निघतो आता. तर अशा प्रकारे आपण आपला देखावा बघितला. जयदास तिथं पोरांशी बोलत राहिले. सूरज येतो आपल्या घरी गेला, त्याला पण झोप आली. तर आता आम्ही शेवटचं राहिलो ते आता सामान वगैरे घेऊन आता घरी जाऊ आणि पडी मारू. अशा प्रकारे हा व्लॉग मी इथे एंड करतो आणि उद्या तुम्हाला सेंड करतो. Good bye. मी तुमचा आता आभारी आहे हा ब्लॉग बघल्याबद्दल. आणि आता हा तुम्हाला आवडला असला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि रजा घ्या. Good bye.
Yeah.